जणू ही सावली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असे अपडेट्स जाणून घ्यायचे आहेत. पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपलं Mira's Voice YouTube channel subscribe केलं नसेल तर करून घ्या. अशाच घेऊन जा अशाच नवनवीन आणि सोबतच छान छान मालिकांचे अपडेट्स तुम्हाला इथे आपल्या चॅनलवरती सतत पाहायचं आहेत, ऐकायचं आहेत. खूपच सुंदर असा भाग इथे प्रेक्षकांनो झालेला आहे. कारण प्रेक्षकांनो इथे आता जी काही सावली आहे, सावलीने इथे सुखदेवला ह्या सर्व गोष्टी करताना पाहिलेलं असतं. ह्या सर्व गोष्टी करताना तिने इथे पाहिल्याच्या नंतर मात्र तिला खूप मोठा धक्का इथे बसलेला असतो. तिचं असं म्हणणं असतं, हा सर्व काय प्रकार आहे दादा, तू इथे काय करत आहेस? आणि त्याचबरोबर इथे असं नाही होऊ शकत. ह्या एक ना अनेक गोष्टी इथे आता सावली बोलत असते आणि सावलीने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सुद्धा आता तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत असते. तिला खूप जास्त वाईट वाटलेलं असतं की आता जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने इथे ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे केलेल्या आहेत आणि असं तू का केलेलं आहेस आणि का नाही हे तर मी तुला काही केल्या विचारणार नाही. कारण इथे आता जी सावली आहे, सावलीला इथे खूप जास्त वाईट वाटत असतं हे सर्व काही या पद्धतीने झालेलं आहे. कारण आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे जी काही आपली सावली आहे, सावली ह्या सर्व गोष्टींचा अशा पद्धतीने इथे विचारसुद्धा करत असते. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते प्रेक्षकांनो, आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही आपला हा आहे इथे सारंग आहे, सारंगला ही गोष्ट अजिबातच इथे माहिती नसते की हे सर्व अशा पद्धतीने इथे होत आहे. आणि जेव्हा इथे अर्जुनला ही सर्व गोष्ट समजेल तेव्हा मात्र इथे आता खूपच मोठा इथे धमाका होणार असतो. कारण अर्जुन ह्या सर्व गोष्टी अजिबातच इथे सहन करणार नसतो. काही जरी झालं तरीसुद्धा इथे जो अर्जुन आहे, जो काही सारंग आहे, सारंगला मात्र आता इथे ह्या सर्व गोष्टींचा खूप जास्त राग येत असतो. कारण जी काही इथे सावली आहे, सावलीचं त्याच्या आयुष्यामध्ये असणं किती जास्त महत्त्वाचं आहे किंवा किती जास्त ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे सुद्धा आपल्याला इथे माहिती आहे. आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी इथे माहिती असल्याने सुद्धा इथे आता जी काही आपली आता इथे सावली आहे, सावली इथे दादाला तिच्या विचारत असते, दादा हे सर्व काय आहे आणि त्याचबरोबर तू असं इथे का करत आहेस, तू अशा इथे ह्या सर्व गोष्टी इथे नाही केल्या पाहिजेच. आणि त्याचबरोबर दादा हे सर्व काही काय चाललेलं आहे, कारण तू असा नाही आहेस. आणि त्याचबरोबर तू तर बोलला होता की तुला दुसरीकडे कुठेतरी नोकरी लागलेली आहे, मग तू इथे ही नोकरी तुला कशी आणि कशा पद्धतीने हे सर्व काय आहे दादा, हे सर्व काही गोष्टी इथे आता सावली त्याला विचारत असते. आणि सावलीने ह्या सर्व गोष्टी इथे विचारल्याच्या नंतर मात्र आता जो काही सुखदेव आहे त्याला मात्र इथे काय सांगावं काय नाही हे इथे समजत नसतं. कारण काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जो काही आपला हा आहे सुखदेव आहे तो खूप टेन्शनमध्ये असतो. त्याला माहितीसुद्धा नसतं की इथे आता ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे होत आहेत किंवा ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे झालेल्या आहेत. कारण प्रेक्षकांनो, इथे जो काही आपला हा आहे जो काही आपला आता इथे सारंग आहे, सारंग तिथे येतो आणि तिथे आल्याच्यानंतर हा सर्व काय प्रकार आहे असं इथे तो विचारत असतो. आणि सारंगने हा सर्व प्रकार काय आहे असं इथे विचारल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही जी काही ऐश्वर्या आहे ती इथे बोलत असते, मी काही कोणाला इथे नोकरीसाठी नोकरी इथे आहे म्हणून असं काही सांगायला गेले नव्हते, तर इथे तीच लोकं इथे नोकरीसाठी विचारायला आले होते आणि तीच लोकं इथे नोकरीसाठी विचारायला आल्याच्यानंतरच मी इथे नोकरी दिलेली आहे. तेव्हा जो काही सुखदेव आहे तो सुद्धा इथे बोलत असतो की हो, यामध्ये कोणाची काही एक चूक नाही आहे आणि त्याचबरोबर इथे मी स्वतः इथे नोकरी मागायला आलो होतो, त्यामुळे तुम्ही प्लीज कोणाला काही एक बोलू नका. काही जरी झालं तरीसुद्धा इथे मलाच नोकरी पाहिजे होती आणि मलाच इथे नोकरी पाहिजे असल्याकारणाने ह्या सर्व गोष्टी इथे मी स्वतः केलेल्या आहेत. त्यामुळे इथे तुम्हाला ह्या सर्व गोष्टी इथे बोलण्याची वगैरे काहीच गरज नाही असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे आता त्यानं बोलल्याच्या नंतर मात्र सारंग जो आहे तो मात्र इथे सगळ्या गोष्टी इथे बाजूला <coughs> करतो आणि सगळ्या गोष्टी इथे बाजूला केल्याच्या नंतर आता जो काही आपला हा आहे म्हणजेच की सारंग आहे, सारंग सगळं काही इथे कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाही आणि डायरेक्टच इथे किचनमध्ये जातो आणि डायरेक्टच किचनमध्ये गेल्याच्यानंतर इथे तो जो काही सारंग आहे तो मात्र इथे आता ह्याला मदत करत असतो. आणि ते म्हणजेच की इथे जी काही सावली आहे, सावलीला इथे तो ह्या सर्व काही गोष्टी इथे करण्यासाठी मदत करत असतो. आणि त्याचबरोबर इथे तो किचनमध्ये जातो. किचनमध्ये जाऊन इथे सावलीला सर्व काही गोष्टी इथे करण्यासाठी तो मदत करत असतो. त्याचबरोबर आता इथे ह्या सर्व गोष्टी इथे होत असताना जी काही आपली जयंती आहे, जयंती मात्र इथे ह्याला फोन करते. ह्याला म्हणजेच की जो काही सुखदेव आहे त्याला इथे ती फोन करते. आणि जयंतीने इथे आता सुखदेवला फोन केल्याच्या नंतर इथे ती एकाच गोष्टीचा इथे विचार करत असते की हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर हे सर्व कशामुळे चाललेलं आहे. कारण आता जो काही सुखदेव आहे, सुखदेव मात्र इथे ह्या सर्व गोष्टी पाहत असतो आणि तेव्हा इथे ती फोन केल्याच्या नंतर बोलत असते हे सर्व काय आहे. आणि त्याचबरोबर इथे आता तुम्हाला कळत नाही का की इकडे पैसे पाठवायचे होते वगैरे, मग तुम्ही आत्तापर्यंत पैसे वगैरे पाठवले का नाही आहेत, तुम्ही पैसे पाठवून द्यायला हवे होते, असं सुद्धा आता इथे ती सांगत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर मात्र आता त्याला काय बोलावं काय नाही हेच इथे समजत नसतं. तर आता मात्र इकडे जो काही सारंग आहे, सारंगला खरं तर सर्वजण नको बोलत असतात की किचनमध्ये तुम्ही येऊन हे सर्व काही काम वगैरे काहीच करू नका, तुमची कामे इथे किचनमध्ये येऊन काम करण्याची वगैरे काहीच गरज नाही आहे, प्लीज तुम्ही असं काही करू नका. ह्या एक ना अनेक गोष्टी इथे ते बोलत असतात. आणि ह्या एक ना अनेक गोष्टी इथे ते बोलल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने इथे केल्या पाहिजेत वगैरे वगैरे असं इथे ते बोलतात. आणि असं इथे ते बोलल्याच्या नंतर आता जो काही आपला हा आहे इथे सारंग आहे, सारंग मात्र काहीच ऐकत नाही आणि सारंगने काहीच न ऐकल्यामुळे तो आता इथे सावलीबरोबर जाऊन सर्वांसाठी अन्न शिजवत असतो आणि सर्वांसाठी जेवणसुद्धा इथे तो बनवत असतो. आता त्यांना इथे जेवण बनवत असताना तिलोत्तमाला जेव्हा ही गोष्ट कळते तेव्हा तिलोत्तमा खूप जास्त भडकलेली असते. तिला प्रचंड राग येत असतो की हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर ही कोण आहे अशा पद्धतीने हे सर्व काही करणारी, हिने असं करायला नको आहे आणि ही कशी अशी करू शकते वगैरे वगैरे या सर्व काही गोष्टी ते ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी ते बोलल्याच्या नंतर आता काही जरी श्रुती काही जरी झालं तरीसुद्धा आपण इथे ह्या सर्व प्रकारे या पद्धतीने करणार आहोत वगैरे वगैरे असं सुद्धा इथे ती बोलत असते. आता मात्र प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि तेवढाच तो इंटरेस्टिंग असा होणार आहे. कारण प्रेक्षकांनो इथे आता उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की कशा पद्धतीने इथे आता जो काही आपला हा आहे म्हणजेच की जो काही आपला इथे सुखदेव आहे तो मात्र इथे नोकरी करत असतो आणि जो काही सारंग आहे, सारंग मात्र सावलीला आधार देण्याचं काम करत असतो. पण आता प्रेक्षकांनो सावलीची सारंगला एवढी सवय झालेली असते तर आता जेव्हा सावली गावी जाणार असते काही दिवसांसाठी आणि सारंगला मात्र इथे तिची एवढी सवय झालेली असल्याकारणाने तिला तिच्यापासून राहण्याचा जो दुरावा आहे तो मात्र इथे अजिबात सहन होत नसतो आणि अजिबात तो दुरावा इथे सहन न झाल्यामुळे जो सारंग आहे तो इकडे गावी जाऊन सावलीला बोलत असतो की सावली, तू अशी इकडे गावी वगैरे नाही राहू शकत आणि त्याचबरोबर तू असं हे सर्व काही काय चाललेलं आहे आणि त्याचबरोबर तू अशी इकडे का राहतेस वगैरे वगैरे आणि त्याचबरोबर इथे तुला गावी राहण्याची काही गरज नाही आहे, तुझी एवढी सवय झालेली आहे की तू लवकरात लवकर इकडे परत ये वगैरे वगैरे असं इथे तो बोलत असतो. आणि त्यांना ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांना या सर्व काही गोष्टी अशा पद्धतीने इथे होताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहेत. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत राहा सावळीची जणू ही सावली ह्या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.